श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे अक्षय तृतीया. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आणि या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो त्या अक्षय राहतात. याचे आपल्याला मिळणारे फळ आणि पुण्य हे अक्षय असते, म्हणजे कधीही न संपणारे असते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती लवकर उठायचं आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं स्नान वगैरे आपल्याला करून घ्यायचं आहे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद, थोडासा कापूर, तर या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. कारण अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास मानला जातो आणि या दिवशी गंगा स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु प्रत्येकाला हे शक्य नसते, म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचे आहे. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करत असते. आपल्या मनातील आणि शरीरातील नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून हळदसुद्धा टाकायची आहे. यानंतर स्नान झाल्यानंतर आपल्याला आपला उंबरठा, मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होत असतात. यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र आणि गुलाबजल असं एकत्र करून आपल्याला हे लेपन आपल्या उंबरठ्याला करायचे आहे. हळदीचे लेपन जेव्हा आपण उंबरठ्यावरती करतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येत नाही आणि म्हणूनच या शुभ मुहूर्तावरती आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी हे हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन करून झाल्यानंतर तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला लक्ष्मीच्या पावलांची रांगोळीसुद्धा काढू शकता. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याबाहेर आपल्याला छान अशी रांगोळी काढायची आहे. यानंतर मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरती बरोबर मध्यभागी आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने किंवा हळदी कुंकू एकत्र करून त्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 टिंब द्यायचे आहेत, दोन्ही बाजूला 2-2 उभ्या रेषासुद्धा द्यायच्या आहेत. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते सुद्धा नकारात्मकता नष्ट करत असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ चिन्ह हे मानले जाते. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकच्या एका बाजूला शुभ, एका बाजूला लाभ असंही आपल्याला लिहायचं आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण सुद्धा लावायचे आहे. एका विशिष्ट प्रकारे हे तोरण बनवायचे आहे. आंब्याच्या पानांना सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्व असते. याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की हे तोरण कसे बनवावे, तर त्या पद्धतीने तोरण बनवून हे आपल्याला लावायचे आहे. यानंतर तुमची देवपूजा वगैरे तुम्हाला आटोपायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता.
ही ओटी तुम्ही घरच्या घरीच भरू शकता किंवा तुम्हाला जर कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन भरणे शक्य असेल तरीसुद्धा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन भरू शकता. लक्ष्मी मातेची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. कोणतंही एक सौभाग्यवान म्हणजे काचेच्या हिरव्या बांगड्या असतील किंवा नेलपेंटची बॉटल असेल, मेहंदीचा कोन असेल किंवा एखादं छोटंसं मंगळसूत्र असेल, टिकलीचं पॉकेट असेल, हळदी कुंकवाचा करंडा असेल, तर असं कोणतंही एक सौभाग्यवान लक्ष्मी मातेच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. घरातील गृहलक्ष्मीने हे सौभाग्यवान आपल्या अखंड सौभाग्यासाठी लक्ष्मी मातेच्या चरणी या अक्षय तृतीयेच्या दिवशी अर्पण केले तर आपले जे सौभाग्य आहे तर ते सुद्धा अखंड राहते. यानंतर या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेला कुंकुमार्चन करू शकता किंवा अक्षतार्चन करू शकता. तसेच तुमच्या कुलदेवीला सुद्धा कुंकुमार्चन करायचे आहे. जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा आपली जी देवी आहे तर त्यातील जे शक्तितत्व आहे तर ते जागृत होत असते आणि त्या कुंकवामध्ये ते येत असते. आणि हेच कुंकू आपण जेव्हा कपाळावरती लावतो तेव्हा आपल्यामध्ये सुद्धा ते दैवी तत्व जे आहे तर ते येत असते. आणि म्हणूनच आपल्याला या मुहूर्तावरती कुलदेवीला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. पितृदोष नष्ट व्हावा, आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी तुम्ही कावळ्याला तुमच्या घराच्या छतावरती भात आणि साखर तसेच पुरणपोळीचा नैवेद्य ठेवू शकता. गाईला सुद्धा तुम्ही या दिवशी चपाती आणि त्यावरती भिजवलेली हरभरा डाळ, गुळाचा एक खडा असा नैवेद्य किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देऊ शकता. तसेच तुम्ही काळ्या कुत्र्याला या दिवशी मोहरीचे तेल लावलेली चपाती ही सुद्धा खायला घालू शकता. याचे सुद्धा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते सुद्धा पाहू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा काही उपाय करू शकतो. त्याचे सुद्धा माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्ही या दिवशी तुळशी मातेला पाणी घातल्यानंतर तुळशीला सुद्धा एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, म्हणजे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद ही तुळशी मातेला अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुळस जी आहे तर ती प्रसन्न होईल. आणि जेव्हा तुळस प्रसन्न होते तेव्हा श्रीहरी विष्णूसुद्धा प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. जेव्हा आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो तेव्हा माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती आवर्जून करायच्या आहेत. वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो, त्यामुळे हा दिवस चुकवू नका. तुम्हाला जर काही अडचणी असतील, सुतक पिरियड असेल तर मात्र तुम्हाला या गोष्टी करता येणार नाहीत, परंतु शक्य असतील तेवढ्या आपल्याला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. पूजा पाठ, उपासना तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनामाचे या दिवशी पठण करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तसेच श्री सुक्तमचे सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता.
तर अशा ज्या गोष्टी आहेत तर यातील ज्या गोष्टी आपल्याला करणे शक्य आहे तर त्या सर्व गोष्टी आपल्याला उद्या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती करायच्या आहेत.